लोकसभा निवडणुकीची लगबग सुरू होऊन राजकीय पक्षांचे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मात्र शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही. दिवाळीनंतर आता गुढीपाडवा आला तरी कापसाला भाव मिळाला नसल्यानं शेतकरी व्यथित आहेत. भाव कधी वाढणार, घरात किती दिवस कापूस ठेवायचा असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभे ठाकले आहेत. उत्पादन खर्च वाढूनही कापसाचा भाव 7,500 रुपयांच्या पुढे जात नसल्यामुळे शेतकरी मेटाकुटीस आलेला आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन घेतलं जातं. गेल्या काही वर्षात कापसाचं उत्पादन घेणारे जमिनीचं क्षेत्र वाढलं, मात्र त्या तुलनेत कापसाला दर मिळाला नाही. सध्या कपाशीचा उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढला आहे. उत्पादनात बऱ्यापैकी वाढ होत असली तरी ती शेतकऱ्यांना फारशी लाभदायक ठरत नाहीये, कारण औषधं आणि इतर खर्च वाढल्यामुळे शेतकऱ्यांच्या हाती फारसा नफा मिळत नाही. यामुळे शेतकरी आर्थिक विवंचनेत असतो. गेल्या 2 महिन्यापासून 8,500 रुपये असलेला भाव आता 7,500 वर आला आहे. यामुळे आता शेतकऱ्यांची कोंडी होते आहे.